श्री स्वामी समर्थ. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत संकल्प कसा करावा. संकल्प म्हणजे काय, म्हणजे कोणतेही शुभ कार्य करण्यापूर्वी संकल्प करणे हे गरजेचे असते आणि ते महत्त्वाचे असते. संकल्प केल्याने आपले कार्य हे फलदायी ठरते किंवा संकल्प करून जर केले नाही तर ते निष्फल ठरते. तर संकल्प संकल्प करणे म्हणजे काय आणि संकल्प हा कसा करावा, तर ह्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर थोडक्यात हातावरती आपल्या हातावरती एक पळीभर पाणी घ्यावे, त्यामध्ये हळदी कुंकू, अक्षदा, त्याचबरोबर एखादे फूल टाकावे आणि आपले स्वतःचे नाव घेऊन आपली इच्छा मनातील व्यक्त करून आपल्या कुलदैवतेचे नाव घेऊन दे देवासमोर आपली इच्छा व्यक्त करणे आणि ते पाणी हातातले एका ताटणात सोडून ते पाणी तुळशीला किंवा एखाद्या झाडाला टाकणे, म्हणजेच अशा प्रकारे हा संकल्प आपण पूर्ण करतो. कोणतेही शुभकार्य हे संकल्प करूनच करावे, कारण ते त्याचे फळ लवकर आपल्याला भेटते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.